नमस्कार. तर आज मी उपवासासाठी वरी बनवली होती. तर काही ठिकाणी ह्याला वरई म्हणतात, काही ठिकाणी भगर म्हणतात, तर आम्ही ह्याला वरी म्हणतो. तर वरी बनवण्यासाठी इथे 1 वाटी वरी घेतलेली आहे आणि ती अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायची आहे. वरई भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता बटाटा टाकून घेतला आहे. बटाटा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, तो भाजून घ्यायचा आहे आपल्याला. नंतर त्याच्यामध्ये मिरची टाकून घेतले आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे. आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी आता 2.5 वाटी पाणी टाकून घेते.
पाय बघ, पाय बघ, तुझं पाय घाण किती आहे. कपडे खराब मारले.
आणि त्याच्यामध्ये अर्ध्या वाटीला थोडं जास्त कूट टाकून घेते आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला उकळी येऊन द्यायची आहे.
चिक्या.
चांगली अशी उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये वरी टाकून घ्यायची आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. आता या स्टेजला मी याच्यावरती झाकण ठेवते आणि आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. थोड्या वेळानंतर झाकण काढून ते परतून घ्यायचं आणि अजून एकदा मी झाकण ठेवून ते आपल्याला शिजवून घेते. बघा, अशा प्रकारे आपली वरी तयार झालेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मस्त अशी आपली उपवासासाठी वरी तयार झाली.